शेतकरी मित्रांनो, ऊस पिकासाठी आपण पाण्यातून देणारे जे काही खतं आहेत ते पाण्यातून खतं देण्यासाठीचा हा नवीन जुगाड आहे. तर पाहू शकता या ठिकाणी टीला व्हेंचुरी कॉक जोडलेला आहे. त्यानंतर या ठिकाणाहून या घागरीतून किंवा तुम्ही बॅरेलमध्ये जरी सोडलं तर बॅरेलमधून देखील वढू शकता औषध. तर या ठिकाणी पाहू शकता घागरीमधील औषध हे व्हेंचुरी कॉक वडत आहे. तर अशा पद्धतीने आपण सोडलेलं पाणी जे काही औषध आहे ते पूर्णपणे आपल्या पिकाला व्यवस्थित लागू होते. आणि चार्जिंगच्या पंप जोडणीच्या ऐवजी जर तुम्ही हे केलाल तर याच्यामध्ये भरपूर सारा फायदा आहे. चार्जिंगच्या पंपाला जर औषध संपलं तर पंप परत बंद करायला यावं लागते. याचे बरेच काही फायदे आहेत, मी पुढील व्हिडिओमध्ये तुम्हाला संपूर्ण डिटेलवर माहिती सांगतो. आता आपण हे वेंचुरीनं जे काही औषध ओढले ते ऊस पिकाला कसं जाते हे आपण पुढच्या टीसाठी बघूया. हे औषध संपल्यानंतर घागरीतील जे औषध संपले त्यावेळेस पाहू शकताय. आता ऊस पिकासाठी जे काही आपण नळ बसवलेत त्या नळातून औषध कसं जाते हे देखील आपण पाहूया.
तिकडून जाऊ तिकडंच आता.
शेतकरी मित्रांनो, पाहू शकता या ठिकाणी औषध किंवा आपण जे काही पाणी देतोय ऊसाला ते नळाद्वारे ऊसाला पाणी सोडलेलं आहे. तर या ठिकाणाहून पाहू शकताय प्रत्येक सरीमध्ये 4-4.5 फुटाला एक नळ बसवलेला आहे आपण. त्याप्रमाणे हे संपूर्ण पाणी म्हणा, पाण्यातून जे काही आपल्याला औषध सोडायचे आहेत, ह्युमिक ॲसिड, युरिया, NPKमधील 19-19 हे सर्व औषध आपण अशा पद्धतीने देऊ शकतो. तर व्हिडिओ कसा वाटला, माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.